मनोज लांडगे हे काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता असून पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या सर्व लोकोपयोगी उपक्रमात हिरिरीने सहभागी असतात. हाती घेतलेले काम पूर्ण करणाऱ्या मनोजचा मूळ पिंडच समाजसेवेचा आहे. महापूर व कोरोना काळात त्यांनी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून उत्तम योगदान दिले आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये गोरगरीब मुलांना शैक्षणिक मदत, दवाखाना उपचारासाठी रुग्णांना सहाय्य, रस्ते व ड्रेनेज महाआघाडी सरकारच्या काळात निधी उपलब्ध होण्यासाठी आमच्या माध्यमातून पाठपुरावा, अतिवृष्टी काळात नागरिकांच्या घरात पाणी शिरले त्यावेळी महापालिका प्रशासनाकडून आमच्याबरोबर आयुक्तांना भेटून दाद मागणी इत्यादी कामात सतत अग्रेसर राहणाऱ्या मनोज लांडगे यांचा वाढदिवस रक्तदान व चिमुकल्यांना शालेय दप्तर वाटपाने होत आहे. हा स्तुत्य उपक्रम आहे. या भागातील नाल्याचे काम लवकर पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करू. मनोजचे आम्ही अभिष्टचिंतन करून त्यांना दीर्घायु आरोग्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या सीमाताईंचे अभिनंदन करतो, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराजबाबा पाटील यांनी केले. ते मनोज लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदनगर येथे आयोजित अभिष्टचिंतन व रक्तदान आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी मनोज व सीमा लांडगे यांचा शाल व बुके देऊन सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पृथ्वीराज बाबा आणि ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रक्तदाते यांचा सत्कार व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्रसिंह पाटील यांचा प्रभागाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशांत देशमुख, विशाल सरगर, प्राचार्य उत्तम हराळे, दिनकर लांडगे, रवी खराडे, प्रशांत अहिवळे, अनिल व अजिंक्य मोहिते, तुकाराम चौगुले, गजानन बिसले, प्रकाश पवार यशवंतनगर, बसाप्पा कोर्ती, अजित खरात, संदीप मोरे, सागर ओलेकर, अमोल गडदे, बाळासाहेब माने, महेश साळुंके, अभिजित भंडारे, अशोक घोरपडे, डॉक्टर अमर पाटील, भोला माछरे, विशाल कांबळे, गजानन व शशिकांत तिरमारे, आदर्श व अंजली लांडगे, प्रमोद रुपनर, आकाश गोयकर, शरीफ शेख, शब्बीर शेख, अजिज मुलानी, संजीवन हनुमान मंदिर अष्टविनायक नगरचे कार्यकर्ते व मनोजवर प्रेम करणारे हितचिंतक, मित्रमंडळी, नातेवाईक, वॉर्ड नंबर 8 व आसपासच्या वॉर्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.